नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर आता पाच नवीन योजना आलेल्या आहेत. तर या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला तीन हजार रुपये महिनासुद्धा मिळणार आहेत. त्यानंतर पाच नवीन कार्ड कोणते तुम्हाला काढायचे आहेत, हे पाच कार्ड काढणे तुम्हाला आवश्यकच आहे. जास्तीत जास्त लोकांनी लवकरात लवकर हे जे कार्ड आहे ते काढून घ्या. तर अगदी घरबसल्या तुम्ही तुमचे जे काही नवीन हे पाच योजनेचे कार्ड आहे ते काढू शकता व तीन हजार रुपये महिना त्याहूनही जास्ती महिना मिळू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात सविस्तर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला तुमचं क्रोम ब्राउझर इथं ओपन करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला पहिले जे कार्ड आहे ते ई श्रम कार्ड, तर सर्वांना ई श्रम कार्ड काढणे आवश्यक झालेलं आहे. तर सर्वांनी ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर याचे जे काही पैसे आहेत ते अदर स्टेटमध्ये म्हणजे दुसऱ्या जी राज्यांमध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे आता आपल्या भारतामध्ये सुद्धा लवकरच याचे जे काही पैसे आहेत ते शेतकऱ्यांच्या, त्याचप्रमाणे ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं आहे, पहिले जे कार्ड आहे ई श्रम कार्ड, तर अशा सर्वांनी लवकरात लवकर ई श्रम कार्ड काढून घ्या. तर ई श्रम कार्ड कशा प्रकारे काढायचे आहे, जर तुम्ही ई श्रम कार्ड काढलेलं असेल तर त्याला अपडेट कशा प्रकारे काढायचं आहे, सर्वात पहिले आपल्या जे काही मोबाईलचे जे काही स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्या. तर ज्यांनी ज्यांनी ई श्रम कार्ड काढलेलं नसेल तर अशा सर्वांनी ई श्रम कार्ड काढून घ्या. जर तुम्ही ई श्रम कार्ड पहिलेच काढलेलं असेल तर त्याला अपडेट करून घ्या. तर अपडेट कशा प्रकारे करायचं आहे, तर त्यामध्ये जर तुमच्या मो मोबाईल नंबर नावामध्ये किंवा तुमच्या बँक पासबुकमध्ये काही नंबर चुकीचा झालेला असेल, अकाउंट नंबर चुकीचा झालेला असेल तर लवकरात लवकर तुम्ही एडिट करून घ्या व ई श्रम कार्ड अपडेट करून घ्या. त्यानंतर दुसरं जे कार्ड आहे ते आभा कार्ड, तर तुम्हाला इथं आभा कार्ड तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आभा कार्ड टाकल्यानंतर हे जे आभा कार्ड आहे ते तुम्ही आधारच्या थ्रू जनरेट करू शकता. तर यामध्ये तुमच्या आरोग्याविषयी संपूर्ण माहिती तुम्हाला या कार्डमध्ये तुम्हाला बघायला मिळेल. तर हे दवाखान्यासाठी जे काही कार्ड इथं बनवण्यात आलेलं आहे, तर हे जे कार्ड जर तुम्ही काढलेलं नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. त्यानंतर तिसरं जे कार्ड येते त्याबद्दल सुद्धा माहिती पाहणार आहे. त्याआधी आपण आभा कार्डबद्दल माहिती घेऊन घ्या. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर तुम्ही दोन प्रकारे तुम्ही तुमचा आभा कार्ड इथून जे आहे बनवू शकता. एक म्हणजे तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. त्यानंतर दुसरा ड्रायव्हिंग लायसन. तर दोन प्रकारे तुम्ही तुमचं जे काही आभा कार्ड आहे ते इथून बनवू शकता. तर आभा कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती पुरेपूर व्हिडिओज, कार्ड कशा प्रकारे काढायचे आहे याच्या लिंक्स आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती किंवा आपल्या चॅनलला व्हिडिओज अपलोड केलेले आहेत, तर लगेच पहा. तर इथून तुम्ही तुमचं जे काही आभा कार्ड आहे इथून जे डाउनलोड करू शकता. त्यानंतर ड्रायव्हिंग लायसनच्या थ्रूसुद्धा एक ओ टी पी टाकल्यानंतर तुम्ही तुमचं जे काही कार्ड आहे ते इथं बनवू शकता. तिसरं जे कार्ड आहे ते म्हणजे अति महत्त्वाचं आहे, त्यामध्ये तुम्हाला पाच लाख रुपयाचा विमा ते त्यामध्ये तुम्हाला त्या कार्डच्या माध्यमातून मिळणार आहे. तर ते जे कार्ड आहे ते आयुष्मान कार्ड, तर इथं आयुष्मान भारत आपण इथं टाकून घेऊया. तर आयुष्मान कार्ड इथं ज्या क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल ते तुम्ही बघू शकता आयुष्मान भारत.
तर याचे जे कार्ड आहे याची ॲप्लिकेशनसुद्धा आलेली आहे. तर घरबसल्या तुम्ही तुमचं जे काही आयुष्मानचं कार्ड आहे ते काढून पाच लाख रुपयाचा विमा तुम्हाला जे आहे सर्व दवाखान्यांमध्ये हे जे कार्ड आहे तिथं यूज होणार आहे. तर तुम्हीसुद्धा या योजनेचा लाभ घेऊ श घेऊ शकता. त्यानंतर जर तुम्ही यासाठी अर्ज केलेला नसेल तर घरबसल्या तुम्ही तुमच्या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून जे काही हे आयुष्मान कार्ड आहे ते बनवू शकता व पाच लाख रुपयापर्यंत मोफत उपचार करू शकता. तर त्यामध्ये जे काही मोठमोठे ऑपरेशनसुद्धा या योजनेच्या माध्यमातून तुमचे अगदी मोफत म्हणजे पाच लाखापर्यंत करण्यात येते. तर लवकरात लवकर तुम्ही जर काढलेलं नसेल तर काढून घ्या. त्यानंतर शेतकऱ्यांनी जे आहे शेतकऱ्यांसाठी किसान क्रेडिट कार्ड, इथं तुम्ही जे आहे पी एम किसान या वेबसाईटवरती आल्यानंतर तुम्हाला जे आहे सर्व शेतकरी बांधवांनी ई जे काही किसान क्रेडिट कार्ड काढणे आवश्यक आहे. ते जर तुम्ही कार्ड काढलेलं नसेल तर ते शेतकऱ्यांसाठी अति आवश्यक कार्ड आहे. त्यानंतर पाचवं जे कार्ड आहे ते म्हणजे व्हॅक्सिन, जे की आता कोरोनाच्या काळामध्ये जे काही आता कोरोनाच्या काळामध्ये व्हॅक्सिन घेतलेलं आहे त्याचं कार्ड कशा प्रकारे काढायचं आहे यावरती सुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे जे काही सर्व शेतकरी, त्याचप्रमाणे ज्यांनी आधार कार्ड आधी काही अपडेट केलेलं नसेल तर अशा सर्व नागरिकांनी लवकरात लवकर तुमचं जे काही कार्ड आहे तिथून अपडेट करून घ्या. तर इथून तुम्ही जे किसान क्रेडिट कार्डसाठी याच्या माध्यमातून ऑनलाईन अर्ज करू शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही जर तुमचं आधार कार्ड अपडेट केलेलं नसेल तर लवकरात लवकर अपडेट करून घ्या. तर सर्व जे काही आहे त्यानंतर भरपूर योजनेचे लाभ जर तुम्हाला यायचे कोणत्याच योजनेचा लाभ मिळत नसेल तर भरपूर शेतकऱ्यांसाठी पी एम किसान, नमो शेतकरी, लाडका भाऊ, त्याचप्रमाणे लाडकी बहीण अशा भरपूर योजना आता सुरू झालेल्या आहेत. तर तशा जर योजनेचे लाभ घ्यायचे असेल व फॉर्म कशा प्रकारे भरायचे असतील तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर जर तुमचे कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे तर डी बी टीच्या माध्यमातून सर्व योजनेचे जे काही पैसे आहेत ते सर्व नागरिकांच्या बँक खात्यात डी बी टीच्या माध्यमातून जमा करण्यात येते. तर ते कशा प्रकारे चेक करायचं आहे तर आधारच्या वेबसाईटवरती आल्यानंतर चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर इथून तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. त्यानंतर डी बी टीच्या माध्यमातून जे काही याची जी काही रक्कम आहे, जे काही योजनेचे पैसे आहेत, सर्व योजनेचे पैसे डी बी टीच्या माध्यमातूनच जमा करण्यात येते. तर तुम्ही जे आहे घरबसल्या चेक करू शकता. तर आधारच्या वेबसाईटवरती येऊन तर तुम्हाला तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे. तर इथं ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे एक लॉग इनचं एक ऑप्शन दिसेल. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा आधार नंबर विचारण्यात येईल. आधार नंबर टाकल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही संपूर्ण डिटेल्स जे आहे इथून चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर तशामध्येच पी एम किसान, नमो शेतकरी, लाडकी बहीण योजना अशा भरपूर योजनेचे पैसे डी बी टीच्या माध्यमातूनच त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येते. जर तुम्ही हे जर पाच कार्ड काढलेले नसेल तर लवकरात लवकर काढून घ्या. तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व नवीन योजनेच्या माहितीसाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.